पुत्रप्राप्ती संदर्भात केलेल्या वादग्रस्त विधानामुळे अडचणीत आलेल्या आणि इंदोरीकर महाराज यांच्या प्रकरणाच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष आता लागलंय. वादग्रस्त विधानानंतर इंदोरीकर महाराजांच्या विरोधात पीसीपीएनडीटी कायद्यानुसार संगमनेरच्या दिवाणी न्यायालयामध्ये गुन्हा दाखल झाला. इंदोरीकरांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते, मात्र या आदेशाला आव्हान देत इंदोरीकर महाराजांनी संगमनेर जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. आज या प्रकरणी निकाल लागण्याची शक्यता आहे. इंदोरीकर महाराजांना दिलासा मिळणार की त्यांच्या अडचणींमध्ये वाढ होणार हे आज कळणार आहे. थेट जाऊयात अहमदनगरमधून आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे आहेत फोनलाईनवरती. हरीश, या आधी सुद्धा सुनावणी झालेली आहे आणि आज पुन्हा एकदा, त्यामुळे आज त्याचा निकाल जो लागू शकतो काय शक्यता वाटतेय?
नक्की श्वेता, याकडेच खरं तर सगळ्यांचं लक्ष लागलंय. आपण जर बघितलं तर गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये इंदोरीकरांचं जे वादग्रस्त वक्तव्य आहे याचा व्हिडिओ समोर आलेला होता. त्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या रंजना गवांदे यांनी जिल्हा आरोग्य यंत्रणेकडे याची तक्रार केली होती की पीसीपी एनडीटी ऍक्ट नुसार हा गुन्हा आहे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि कारवाई व्हावी. मात्र त्यावेळी जिल्हा आरोग्य यंत्रणेने हा व्हिडिओ या जिल्ह्यातला नाही असं कारण देत इंदोरीकरांवरची जी कारवाई आहे ती टाळलेली होती. मात्र पुढे रंजना गवांदे यांनी थेट कोर्टामध्ये धाव घेतली आणि सव्वीस जून रोजी इंदोरीकरांच्या विरोधामध्ये संगमनेर न्यायालयामध्ये दिवाणी न्यायालयात गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यांना हजर देखील राहण्याचे आदेश देण्यात आलेले होते. मात्र इंदोरीकरांनी जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली आणि जे हजर राहण्याचा जो आदेश होता त्याला स्थगिती मिळवलेली होती. गेल्या सात महिन्यापासून या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे की जे विधान केलं गेलं त्या त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय की काय निकाल नेमका लागणार आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने देखील हस्तक्षेप याचिका दाखल केलेली होती आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि सरकारी वकील यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे. तर इंदोरीकरांचे जे वकील आहेत यांनी त्यांचं म्हणणं आता मांडलेलं आहे. सात महिने ही सुनावणी सुरू होती आणि आज संगमनेर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याच्याही याचा जो निकाल आहे तो अपेक्षित आहे.
हम्म
त्यामुळे इंदोरीकरांना आता दिलासा मिळतोय की त्यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्वेता.
बिलकुल हरीश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पुढची बातमी अर्थातच महत्त्वाची. मुंबईत कोरोनाचा संसर्ग पुन्हा एकदा झपाट्यानं वाढ वाढतोय आणि नागरिकांना आवाहन केल्यानंतर सुद्धा बाजारांमध्ये खरेदीसाठी गर्दी कायम आहे. मुंबईकर राजरोसपणे घराबाहेर पडताना दिसतायत. मुंबईतल्या दादरच्या मार्केटमध्ये प्रचंड गर्दी उसळलेली होती, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. ही गर्दी पाहता मुंबईमध्ये पुन्हा लॉकडाऊन होणार की काय अशी शक्यता वर्तवण्यात येते. लोक भाजीपाला खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येनं आले होते. विशेष म्हणजे अनेकांच्या तोंडाला मास्कच नव्हती. मंडईमध्ये पाय ठेवायला जागा नव्हती अशी परिस्थिती, त्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचा सुद्धा फज्जा उडाला होता.
तर मुंबईतल्या फुल मार्केटमध्ये फुल मार्केटमध्ये सुद्धा आज नेहमीच्या तुलनेमध्ये कमी गर्दी दिसते. हा भाग कायम गर्दीनं फुलून गेलेला असतो, मात्र काल देखील या भागात गर्दी कमी होती. अर्थात काल धुलिवंदन नसल्यानं गर्दी कमी असणं अपेक्षित होतं, मात्र आज देखील गर्दी थोडीशी कमी दिसतेय. मुंबईकर कोरोना संदर्भात योग्य ती काळजी घेतायत असं आपण यावरून म्हणू शकतो. कधी गर्दी जास्त तर कधी गर्दी कमी दिसतेय. आपण थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. विवेक, मुंबईमधली परिस्थिती काय आहे? कारण दादरच्या भाजी मार्केटमध्ये गर्दी दिसतेय, मात्र काल फुल मार्केटमध्ये आणि आता काय परिस्थिती आहे? कारण काल धुलिवंदन होतं त्यामुळे गर्दी कमी असण्याची शक्यता, मात्र आजची परिस्थिती काय?
श्वेता, दोन ठिकाणी दिसणारं चित्र हे वेगळं आहे. भाजी मार्केटमध्ये गर्दी आज दिसली तर फुल मार्केटमध्ये मात्र गर्दी नाहीये. हा जो सगळा परिसर आहे, हा रस्ता इथून पुढे दादर स्टेशनकडे जाणार आहे आणि इथं कायम गर्दी असते. गर्दीने हा रस्ता पूर्ण फुलून गेलेला असतो. आज मात्र तुलनेने म्हणजे नेहमी जितकी गर्दी असते त्याच्या तुलनेने कमी गर्दी दिसते आहे. काल धुलिवंदन होतं आणि काल आपण इथून आढावा घेतला होता की इथे नेमकी कशा स्वरूपाची गर्दी आहे. धुलिवंदन असल्यामुळे काल खरं तर फारसी जण स्टेशनच्या परिसरात किंवा या भागात येणं अपेक्षित नव्हतं, त्यामुळे गर्दी कमी होती. आजही नेहमीच्या तुलनेत ही गर्दी आपल्याला कमी बघायला मिळते. भाजी मार्केटमध्ये काही लोकांशी आम्ही विचारलं तेव्हा ते म्हणाले की काल इथं मार्केट बंद होतं, त्यामुळे आज ते लोक इथं आलेले होते, त्यामुळे गर्दी उसळलेली दिसत होती. त्यामुळे संमिश्र चित्र मुंबईच्या अनेक भागांमध्ये दिसतं आहे. अगदी काल जेव्हा धुलिवंदन होतं त्यावेळेस अनेक ठिकाणी कोरोनाचे नियम मोडले गेले आणि लोक सर्रास धुलिवंदन रंग खेळत होते. आपण अनेकां अनेक ठिकाणी हे दाखवलं देखील होतं की ह्या सगळ्या गोष्टींकडे थोडंसं पोलीस देखील कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सुरुवातीला दुर्लक्ष करत होते, मात्र त्यांनी देखील कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. मुंबईमधला देखील आकडा हा सातत्याने वाढतोय. काल चाळीस हजाराच्या पार हा आकडा होता राज्यातला. आज काल जी आकडेवारी पुन्हा नव्याने आलेली आहे त्याच्यात एकतीस हजार सहाशे त्रेचाळीस रुग्णांची संख्या नोंद करण्यात आलेली आहे. मुंबईमधली पाच हजार आठशे साठ आहे. हा आकडा खरोखरच चिंता राज्याची वाढवणारा आहे. यातून नेमकं काय करायचं याबद्दल देखील सरकारमध्ये संभ्रम आहे. कारण एकीकडे परवाच्या दिवशी राज्य सरकारने असे संकेत दिले होते की असाच जर आकडा वाढत राहिला तर कदाचित लॉकडाऊनच्या दृष्टीने राज्य सरकारला तयारी करावी लागेल. पण लॉकडाऊनला राष्ट्रवादी काँग्रेसचा विरोध आहे, भाजपचा विरोध आहे, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरोध केलेला आहे.
बिलकुल
कारण पुन्हा एकदा लोकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होतो आणि म्हणूनच राज्य सरकारने याच्यावर किमान कठोर निर्बंध असले पाहिजे अशी उपाययोजना केलेली आहे.
जी बिलकुल
आज तरी या भागात तुलनेने कमी गर्दी दिसते. आपण अपेक्षा करूयात की लोक या कोरोनाच्या नियमांचं पालन करतील आणि हा आकडा कमी होण्यास मदत करतील. श्वेता.
बिलकुल विवेक, खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. मुंबईतल्या दादर या भागातून घेतलेला आपण हा गर्दीचा आढावा होता.
आता कोरोना रुग्णांच्या वाढत्या संख्येमुळे राज्य सरकार आणू पाहत असलेल्या संभाव्य लॉकडाऊनला मनसेनं सुद्धा विरोध केलेला आहे. जनता लॉकडाऊनच्या मानसिकतेत नाही, आता लस सुद्धा आलेली आहे, सतत लॉकडाऊन करत राहणं हा काही उपाय नाही असं मनसेचे संदीप देशपांडे म्हणाले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांनी.
राज्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढते आहे आणि त्याच्यामुळे राज्य सरकारनं पुन्हा एकदा राज्यात लॉकडाऊन लागू शकतो असा संकेत दिलेले आहेत. याला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने विरोध केला आहे. मनसेचे संदीप देशपांडे आपल्यासोबत आहेत. आपली काय या संदर्भातली भूमिका आहे?
तर मुळात असं आहे की लॉकडाऊन लावून कोरोनाच्या केसेस कमी झाल्या आहेत, तर सायंटिफिकरित्या प्रूव्ह झालं आहे का? मागच्या तेवीस मार्चला आपण सर्वप्रथम पहिले लॉकडाऊन केला होता, त्यानंतर केसेस कमी झाल्या का? उलट वाढत गेल्या. केसेस कमी कधी झाल्या? सुरुवात झाली नोव्हेंबरपासून, जेव्हा लॉकडाऊन उघडायला सुरुवात झाली तेव्हापासून. त्यामुळे लॉकडाऊननी साखळी तुटते असं जे काय राजेश टोपे म्हणाले त्याला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही, जगभरात नाही की लॉकडाऊननी केसेस कमी झाल्या असं. मग ही लॉकडाऊनची भीती लोकांना का दाखवली जाते?
कल्याण डोंबिवलीमध्ये आपण बघितलं की जेव्हा लॉकडाऊन लादण्यात आलं त्यावेळेस काही मॉल्स आणि काही विशिष्ट दुकानांना सवलत देण्यात आली, पण तिथल्या व्यापाऱ्यांनी विरोध केला. तुम्हाला असं वाटतं की ही एक बोलकी प्रतिक्रिया आहे सर्वसामान्य व्यापाऱ्यांची? आणि
असं आहे की परवा आपण दाखवलं की माहीमला सुद्धा लोकांनी धुलिवंदन साजरं केलं, होळी साजरी केली. काल नांदेडमध्ये एक प्रकार घडला, लोकांनी विरोध केला त्याला, कल्याण डोंबिवलीला विरोध. लोकांची अजिबात लॉकडाऊनमध्ये जाण्याची मानसिकता नाही. आता लोक लॉकडाऊनला अजिबात तयार नाही आहेत आणि सरकारने हेच लक्षात घेतलं पाहिजे की लॉकडाऊन करून त्याचं फलित काय होतं तर लोक बेरोजगार होतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश.